नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकामार्फत सारसोळे गाव येथे असलेल्या जुना मासाळी बाजाराचा पुनर्विकास करण्यात आला. सारसोळे गाव येथील मासाळी बाजारात वास्तूला पावसाळ्यात होणारी गळती तसे मासेमारांना येणाऱ्या विविध समस्या लक्षात घेऊन स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांनी 75 लाखाचा निधी जाहीर केला. या नवीन मासोळी बाजाराचे विधानसभेच्या मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी मंदाताई म्हात्रे यांचे औक्षण करून त्यांनी मासोळी बाजाराची पाहणी देखील केली. यावेळी उपस्थित मान्यवर नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आदी नागरिक तसेच आगरी कोळी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
3, 2, 1, go! 3, 2, 1, go!
सारसोळे ग्रामस्थांना, मच्छी विक्रेत्यांना सुवर्ण क्षण आहे, कारण आज उन्हा पावसात प्रत्येक म्हणजे आता हिवाळा असो या असो, प्रत्येक गोष्टीने त्यांना सामोरं जावं लागतं. इथं कचरा कुंडी आहे, या कचरा कुंडीचा दुर्गंध, प्लस आता 72 लाखाची निधी दिली ताईंनी. या मार्केटमुळं एक सुसज्ज मार्केट आणि या मार्केटनंतर अजूनही मी ताईंकडे मागणी केलेली आहे का भविष्यात यांना लाईट बिल न भरण्यासाठी आता आपल्या केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं सोलर प्लांट बसवून, सोलर बसवून ती लाईट मोफत, म्हणजे जेणेकरून उद्या भविष्यात बिल न भरण्याचं, मच्छीमारांना बिल, विक्रेत्यांना बिल न भरावं. त्याच्यानंतर अजूनही जर सोलर आली तर आपण AC बसवू शकतो. जसं गोवा, इतर राज्यात AC मच्छी मार्केट आहे, तर AC बसवल्याने मच्छी खराब नाही होणार आणि बर्फही कमी लागेल. म्हणजे मच्छी विक्रेत्यांना बर्फाचा खर्च पण कमी होईल आणि मच्छी चांगली राहील. या ताईकडं मी मागणी केली आहे. बाजूला जे शौचालय होतं, जागा अपुरी होती, त्याच्यामुळं काही काही ग्रामस्थांना भडकवले. त्या अपुऱ्या जागेचं आपण पूर्ण जागामध्ये शौचालय तोडून पुढं अजून हे बाजूलाच आहे, याचं मच्छी मार्केट आता भूमिपूजन होणार आहे आणि त्याला जोडून दुसरे गाले बनणार आहेत. मी सारसोळे तुमच्या माध्यमातून मी सारसोल्याच्या मच्छी विक्रेत्यांना विनंती करतो की लोकांच्या कोणाच्या याला ऐकू नका. तुमची रोजी रोटी जाणार आहे. तुम्ही जर दुसऱ्याचं ऐकून जर विरोध करत राहाल, हे का ताई नाही बसणार का मनोज मेर नाही बसणार का इतर कोण कार्यकर्ता बसणार नाही, तर तिथं तुमची रोजीरोटी आहे. आणि जर दुसऱ्यांचं ऐकून तुम्ही जर वादविवाद कराल तर ही वास्तू अशीच पडून राहील. नवी मुंबईत अशा किती वास्तू आहेत का महानगरपालिकेच्या माध्यमातून बनलेल्या आहेत, त्या फक्त धूळ खात पडलेल्या आहेत. ग्रामस्थांना माहिती नसतं. त्यांचा फक्त काय आहे, मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं, घरी जाणं, आराम करणं, पुन्हा सकाळी मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं. त्यांना बाहेरचं काही माहिती नाही. पण त्यांना असं सांगितलं जातंय का तुम्हाला तुमचं नुकसान होईल, तुम्हाला जागा नाही. तर ग्रामस्थांना, मच्छी विक्रेत्यांना माझी विनंती आहे का तुम्ही जे काय आहे त्याच्यात सर्वांनी मिळून मिसळून जागा जर अपुरी असेल तर थोडे ॲडजस्ट करून सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. कारण भविष्यात आता आपल्या इथं रिडेव्हलपमेंट चालू आहे. आज सिडकोच्या सोसायट्या संपल्यानंतर 12.5 टक्क्यावर रिडेव्हलपमेंट होणार आहे. त्याच्यानंतर गावठण होणार आहे. गावठणवर झाल्यानंतर मच्छी मार्केटला जागा भविष्यात भेटणार नाही. जे आहे ते आपण भविष्यात माले वाढवून करू शकतो, पण जागा उपलब्ध करू शकत नाही. म्हणून ग्रामस्थांना एवढी मोठी वास्तू ताईंनी उभारून दिले, याचा उपयोग करावा आणि मच्छी मार्केट साफसुथरा ठेवा. आणि जर काय अडचणी असतील तर महापालिकेच्या माध्यमातून आम्ही इथं आहोत, आम्ही तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करू. करता नाही आला एवढ्या वर्षात. आता हा मच्छी मार्केट 15 वर्ष पडीक होता, तसंच मच्छी मार्केट 15 वर्ष त्याच्यात उंदरं, कचरा, आमच्याकडे जुने फोटोही आहेत, जर पाहिजे असतील तर आम्ही महापालिकेला देतो. ते तर करता आलं नाही आणि केले त्याला विरोध कशाला? आज 18 गाले तयार आहेत, 18 गाल्यांमध्ये 18 घरं चालतील. आज 18 घरांचा रोजगार आहे. या भांडणांमुळे 18 लोकांचा रोजगार, भांडणं करतील 2-3 लोक, पण 18 लोकांचा रोजगार जाणार आहे याच्यातून. तर मी जे वाद लावणाऱ्यांना सांगतो, त्याच्यापेक्षा तुम्ही अजून काहीतरी इथं आणून द्या का सारसोळे ग्रामस्थ जे बाकीचे राहिलेले आहेत त्यांना तिथं बसवता येईल आपल्याला.
सर्वांचा आभार मानतो. जे कोणी केलं नाही ते आमदारांनी करून दाखवले. आज तुम्ही बघत असाल मच्छी मार्केट 75,000 75 लाखाचा निधी मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून झाला आहे. आज आमच्या गावात खूप काही समस्या आहेत, त्या देखील आम्ही ताईंना मांडलेल्या आहेत. आरोग्य केंद्र, पाण्याची टाकी, आमचे बँडवाले बिचारे उन्हा पावसात कुठलाही सण असो कोणत्याही पैसे न घेता आमच्या गावात वाजवतात. आज त्यांना देखील आम्ही ताईंना सांगून त्यांना देखील आम्ही एक बँड कला सर्कलचं एक रूम बांधून द्यायला सांगितलेलं आहे ताईंना, ताईच्या निधीतून. आणि ताईंनी आता जो प्रश्न केला दवाखान्यामध्ये पण आपलेच लोकांना रोजगार मिळणार आहे. आज जेटीजवळ पण ताई बोललेले आहेत मच्छीवाल्यांना तिथे पण धंदा तुम्हाला हे करू. आणि ह्या मच्छी मार्केटचा एक फायदा झालेला आहे, जे जुन्या मच्छीवाले आहेत त्यांना देखील फायदा आहे आणि जे ताजे मच्छीवाले आहेत त्यांच्या देखील समस्या जाणून ताईंनी बाजूला बाथरूम तोडून केलेले आहे महापालिकेच्या माध्यमातून, ताईच्या निधीतून. म्हणून मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त मंदाताई यांचे आभार मानतो आणि जे कोणी आपले सहकारी आहेत त्यांना घेऊन मी चालणार आहे. आणि वारंवार मच्छी मार्केटचं मी देखील ताईला प्रस्ताव केलेला होता आणि ताईने आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि कटेपूर मेहनत आम्ही घेतली जे आमदार ताईंना बनवण्याची. दिवस रात्र आम्ही झोपलो नाही, पण ताईंची इच्छा आम्ही पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी आज विजयाचा झेंडा बदला आहे. आज मी बॅनर लावलेले आहेत, त्याच्या देखील लोकांनी विरोध केलेला आहे. आज ताईंना मंत्रीपद नाही, पण माझ्या माध्यमातून ताई आमचे मंत्री आहेत, म्हणून त्यांना मी मंत्रीची गाडी गिफ्ट देणार आहोत. हे तुमचं सहकार्य आणि ताईचं सहकार्य आहे. सारसोळे ग्रामस्थांच्या वतीने तुमचं सर्वांचा आभार, ताईंचे देखील आभार.
हा नक्कीच आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इथल्या ग्रामस्थांना त्यांचा प्रचंड फायदा आहे. पण आज आपण सारसोळे गावामध्ये आहोत. सारसोळे गावामध्ये मच्छीमारी हा आमचा परंपरागत व्यवसाय. सिडकोनं त्या ठिकाणी 100% जमिनी घेतल्यानंतर आमच्या अख्खे व्यवसायाचे जे साधन होते ते नष्ट केले. आता राहिलेलं आमचं जे मच्छीमारीचा व्यवसाय आहे ते व्यवसाय आहे, परंतु त्या व्यवसायासाठी लागणारी पूरक व्यवस्था नाही.
मग ती पूरक व्यवस्था या ठिकाणी मच्छी मार्केटच्या माध्यमातून ह्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. मच्छी मार्केट ह्या ठिकाणी पूर्वीपासून होतं, परंतु ते पडीक अवस्थेत होतं. आमच्या भगिनी ज्या वेळेला त्या ठिकाणी मच्छीमारीचा धंदा करत असत त्यावेळेला त्यांना प्रचंड त्रासातून जावं लागत होतं. त्यांचं त्या ठिकाणी पाऊस असेल, चिखलामध्ये त्यांना धंदा करावा लागत होता. अशा पद्धतीनं मच्छीमारी करणाऱ्या आणि मच्छी विकणाऱ्या आमच्या महिला भगिनींना प्रचंड त्रास होत होता. आज आपल्या <clears throat> लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून हा दूरदृष्टिकोन ठेवलेला आहे. दिवाळाचा कायापालट केला, प्रत्येक गावाचा कायापालट होईल तशा पद्धतीची जागा उपलब्ध असली पाहिजे. आज ह्या ठिकाणी हे जे मच्छी मार्केट आहे, हे मच्छी मार्केट हे त्यांचं मंदिर असणार आहे. आणि ह्या मच्छी मार्केटच्या माध्यमातून त्यांची आत्ताची नाही तर परंपरागत व्यवसाय आहे, पुढे देखील त्यांची जी पिढी आहे ती पिढी या व्यवसायाकडे वळेल. जर मच्छी मार्केटच नसला, मच्छी तेवढी मेहनतीनं मिळवल्यानंतर ते विकायची कुठे? आज एवढी मोठी त्या ठिकाणी वसाहत स्थापन झाली, त्या वसाहतीसाठी लागणारी व्यवस्था ही यांच्या माध्यमातून होत आहे. परंतु त्यांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नव्हती आणि व्यवस्था तुटपुंजी होती. आज बघा किती छान मच्छी मार्केट या ठिकाणी झालेलं आहे. या मच्छी मार्केटच्या बरोबरच याच मच्छीमारांना त्या ठिकाणी जे आपलं लिंक रोड झालेला आहे त्याच्यामध्ये जे बाधित आपले मच्छीमारी होणार होते त्यांना 3-3 3.5 लाख रुपये आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून मिळाले.
6 लाख.
या 6 लाख या सारसोळे गावामध्ये 100च्या वर बाधितांना तेवढं त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. ही साधी गोष्ट नाही. अनेक अशा पद्धतीचे ब्रिज झाले, अनेक पद्धतीचे त्या ठिकाणी सरकारमार्फत त्या ठिकाणी झालेले वास्तू आहेत, परंतु त्या वास्तूंच्या माध्यमातून बाधित झालेल्यांना त्या ठिकाणी कधी न्याय मिळाला नाही. पण आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून तो न्याय मिळालेला आहे. मी आपल्या या माध्यमातून हे मच्छी मार्केट सारसोळे गावासाठी आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. मी त्यांचा खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
एक मिनिट. सारसोळा गावामध्ये जवळजवळ 75 लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे सारसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत 20-20 वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे आणि मी दिलेलं आहे. बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात. त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्ट, मला आता कळलं OCCC ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या मुंबईमध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना CC नाही, OC नाही, त्या का पाडल्या नाहीत? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि OCCCचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या OCCC आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या मुंबईच्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या, त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही? आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून हा लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं. आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता. या बिचारा पावसात म्हातारा भगिनी आमच्या तापानी फणफणल्या तरी बसत होत्या. आयुक्तांना सांगितलं लोकार्पण करा, तुम्ही अनेक इमारती बांधल्या आहेत पण अजून लोकार्पण केलेला नाही. त्या बिल्डिंगी इमारती खराब व्हायला आल्या, मग ही इमारती 75 लाखाची खराब करायची का? या लोकांना त्या सुविधा द्यायच्या नाही का? OCCC होत राहील, त्यात काय मंदाताईला येऊन राहायचं नाही आहे, तर मंदाताईला इथे बिझनेस नाही करायचा आहे. पण केवळ आणि केवळ हा इकडच्या लोकांचा विकास होऊ नये आणि झाला तर तो आपल्या माध्यमातून हवा, आपल्याला त्याचं कमिशन मिळावं, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळावं, या हेतूनी ही इमारतचं आज उद्घाटन करताना बोंबाबोंब केली. काही पत्रकारांना हाताशी धरलं. OCCC पालिकेची इमारत, पालिका त्याला देणारच ना. याच्यात काय होणार आहे? काय ड्रग्स सप्लाय होणार आहे? याच्यात काय दारूचा गुत्ता चालणार आहे? याच्यात काय चालणार आहे? तर गरीब बायका आपल्या पोट भरणार आहे, ज्यांचं सर्वस्व गेलं या नव्या मुंबईसाठी, ज्यांच्या जमिनी गेल्या, शेती गेली, मच्छीमारी संपुष्टात आली, त्यांच्यासाठी छोटी वास्तू बांधली, तेवढं पोट दुखायचं काही कारण नव्हतं असं मला आज सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून. यांनी तलाव चोरी करून खाल्ले, तलावावर इमारती बांधल्या. यांनी इकडचे किती भूखंड विकले, कोणी विकले माझ्याकडे आहे ना. जेव्हा गाव प्रस्थापित केलं तर गावाला ना या लोकांनी पुनर्वसन केलं का? त्या गावाला मी निवडून आल्यावर पुनर्वसन केलं. एक रुपया पण MIDCला न देता त्या कुकशेत गावाचं मी पुनर्वसन केलं. त्यात सुद्धा काही आदिवासी लोकांचे प्लॉट ज्या लोकप्रतिनिधींनी घेतलेले आहेत त्यांना अजून MIDC जाऊन नावी करून देत नाही. माझ्याकडे मागे एक जण आलेला ठाकूर होता आदिवासी, की आम्हाला जाऊन देत नाही, आमच्या नावी करून देत नाही. का तर त्यांच्या नावी झाले तर ते प्लॉट त्यांच्या जवळ जातील ना. हे अशीच लोक आहेत तिथे. मी ग्रामस्थांना सांगितलं, दिवाळा गावामध्ये जशी एकजूट आहे, जशी कामं करून घेतली, आता अजून गाळे बनणार आहेत, पण आता हे भगिनी पावसात बसतात म्हणून सध्या त्यांची तात्पुरता व्यवस्था इथे आम्ही केलेली आहे.
ताई, तुम्ही भाषणामध्ये बोललात मगाशी की ही वास्तू तोड
कोण इथलेच लोकप्रतिनिधी चंगू मंगू. आता एवढी नावं घेतली ना कुकशेत पुकशेत, अजून किती नावं पाहिजे? मी घाबरत नाही कोणाला. मला एकच म्हणायचं आहे, चांगल्या कामासाठी आज प्रल्हाद माझ्या पक्षाचा नाही आहे, चांगल्या कामासाठी त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं, माझ्या आजोबाचं नाव आहे ताई, ठेवाल का? अजिबात चिंता करू नको, माझ्यावर विश्वास ठेव. त्याच्या आजोबाचं नाव न सांगता मी लावलं. मी ज्याला शब्द देते ती शब्दाची मी पक्की आहे. पण ही वास्तू तोडून टाका, चुकीचा दुरुपयोग केला पैशाचा, ह्या वास्तूचा जर चुकीचा दुरुपयोग केला तर ती पालिका बघून घेईल, पालिकेचे अधिकारी आत जातील, त्यांच्यावर कोर्ट कचेऱ्या. माझं काम काय, निधी देणं, ते मी दिलेलं आहे. आम्ही काम काढलेलं आहे आणि अनेक गावाची लोक येतात, पण या स्थानिक राजकारणामुळे ही कामं आज राजू शिंदेच्या इथे समाज मंदिरचं काम गेले 1 वर्षापासून आम्ही काढलेलं आहे. तिथला तो माजी नगरसेवक, माजी नगरसेविका रोज पोलिसात पत्र, इथं पत्र, वकिलाला पत्र, कामच होऊन देत नाही. आज वर्ष झालं त्या कामाची किंमत वाढली, त्या माल मटेरियलची किंमत वाढली. समाज मंदिर आहे, पूर्वी होतं, कारण काय दिलं तर तिथे कुठे कार्यक्रम नव्हते. अरे तिथे त्या अरविंद नाईकची पालखी यायची स्वामी समर्थाची, तिथे राजू शिंदेचे महोत्सव चालायचे कोकण, तिथे लग्न कार्य साखरपुडे चालतात. ती वास्तू तोडल्यापासून माझ्या मागे तिकडचा माजी नगरसेवक, माजी नगरसेविका लागलाय, त्यांना पुरून उरून मी काम चालू केलेलं आहे. पण अधिकाऱ्यांकडे जायचं, बसायचं, ही फाईल झालीच नाही पाहिजे. आजचा पण प्रकार तोच आहे. मला त्यांना एवढंच सांगणं आहे, गावच्या विकासाच्या आड येऊ नका, नाहीतर तुम्ही कसे नगरसेवक होतात ते मी बघीन.
अपडेट्स जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तरी.